जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. श्री संत एकनाथ महाराज हरिपाठ अभंग 16 ते 18. अभंग 16. कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा, तेने पडे गोवा नेने हरी. दिदल्या वाचुनी फळ प्राप्ती कैची, इच्छा कल्पनेचे व्यर्थ बापा. इच्छावे ते जवळी हरीचे चरण, सर्व नारायण देतो तुझ. न सुटे कल्पना अभिमानाच्या गाठी, घेता जन्मकोटी हरी कैचा. एका जनार्दनी सापडली खून, कल्पना अभिमान हरी झाला. अर्थ, कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा, म्हणजे कल्पनेप्रमाणे जो ठेवा करतो त्यायोगे भ्रम निर्माण होऊन हरीचा मात्र विसर पडतो. दिल्या वाचून फळप्राप्ती कशी होईल? म्हणून कल्पनेची इच्छा ही फुकट आहे. आपण श्रीहरीच्या चरणाच्या प्राप्तीची इच्छा केल्यानेच तो नारायण तुला सर्व काही देईल. कल्पना आणि अभिमान यांची गाठ कोटी जन्म घेतले तरी सुटणार नाही. मग हरीची भेट कशी होईल? म्हणून एकनाथ महाराज म्हणतात की ही हरीची खून मला सापडल्याने कल्पना आणि अभिमान हरिरूप झाला. अभंग 17. काय पद्मिनीचे षडासी सोहळे, वांजसी डोहळे कैसे होती. अंधा पुढे दीप खरासी चंदन, सर्पासी दुग्धपान करू नये. क्रोधी अविश्वासी त्यासी बोध कैचा, व्यर्थ आपुली वाचा नवू नको. खळासी संगती उपयोगासी नये, आपणा अपाय त्याचे संगे. वैष्णवी कुपथ्य टाकिले वाळोनी, एका जनार्दनी तेची भले. अर्थ, नपुसकाला पद्मिनी सारख्या सुंदर स्त्रियाचा लाभ झाला तरी काय उपयोग? तसेच वांज असलेल्या स्त्रीला डोहाळे कसे होईल? आंधळ्या मनुष्यापुढे दिवा ठेवणे व गाढवाला चंदन लावणे तसेच सर्पाला दूध पाजणे ह्या गोष्टी कधीही करू नये, कारण त्या सर्व निरर्थक आहे. तसेच रागीट व अविश्वासी माणसांना बोध करू नये, व्यर्थ आपल्या वाणीला श्रम देऊ नये. दुष्टाच्या सहवासाचा उपयोग न होता उलट त्यायोगे आपले अहित म्हणजे नुकसान होईल. हे सर्व जाणून दुर्जन संगतीचा वैष्णवांनी कुपथ्याचा त्याग केला असे एकनाथ महाराज म्हणतात. अभंग 18. न जायची ताठा नित्य खदा टोप, मेंढुकी वट वट तैसे ते गा. प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचुनी काय. कुंकवा नाही ठाव म्हणे मी आहे व, भावाविन देव कैसा पावे. अनुतापाविन भाव कैसा राये. अनुभवे पाहे शोधोनिया, पाहता पाहाणे गेले ते शोधुनी, एका जनार्दनी अनुभविले. अर्थ, आपल्या अंगातील ताठा न घालविता नेहमी खटाटोप करणारे व नेहमी तोंडाने हरिहरी म्हणणारे हे सर्व बेंडकाप्रमाणे ओरड करणारे जाणावेत. प्रेमा वाचून भजन करणे, नाक नसताना मोती घालणे आणि पोथीमधील अर्थ जाणल्या वाचून पोथी वाचणे व्यर्थ होय. तसेच कुंकवाचा ठाव ठिकाणा नसताना मी सौभाग्यवती म्हणणे व्यर्थ. तसे भाव असल्याशिवाय देव पाव म्हणणे व्यर्थ होय. अनुताप म्हणजे पश्चातापाशिवाय शुद्धी नाही व अनुतापाशिवाय भाव बसत नाही, हे अनुभवाने शोधून पाहावे. शोधून पाहता पाहता पाहणेच नाहीसे झाले याचा अनुभव घेतला आहे असे एकनाथ महाराज म्हणतात. जय गुरु.